नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड, आवक आलेली आहे तीनशे अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सातशे तीस रुपये. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आलेली आहे दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकवीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव, आवक आलेली आहे बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर, आवक आलेली आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती सांगली, आवक आलेली आहे सोळा हजार सातशे छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला वीस हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा, आवक आलेली आहे पूर्णाला नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे तीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड, आवक आलेली आहे एक हजार चारशे सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर, आवक आलेली आहे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार सात पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा, आवक आलेली आहे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे वीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार चारशे दहा रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.